तर महत्वाची अशी पत्रकार परिषद या ठिकाणी आता घेत आहोत आम्ही नगर शहरामध्ये पंचवीस तारखेला जे काही चावला हाफ मर्डरचा एक विषय सा त्या ठिकाणी समोर आला आणि तीनशे सातचा गुन्हा जो आहे तो कोतुली पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी नोंदवला गेला त्याच्यामध्ये तीन लोकांवरती आरोपी म्हणून नावं फ्रेम करण्यात आली आणि त्या आरोपींना किरण काळे संजय झिंजे यांनी त्या ठिकाणी पाठवलंय आणि त्यांनी सांगितलं की संपून टाका याला मारून टाका याचा काटा काढा अशा प्रकारचं आमचं नाव त्या हाफ मर्डरमध्ये गोवण्यात आलेलं आहे माझा स्पष्ट आरोप आहे की चावला हाफ मर्डर बनावाचा मास्टरमाइंड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर कार्याध्यक्ष अभिजित खोसे हा आहे दुसरा गंभीर आरोप त्या ठिकाणी असा आहे की आमचे काँग्रेसचे सहकारी ओबीसी काँग्रेस विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक संजय झिंजे यांची हत्या करण्याचा कट त्या ठिकाणी शिजवला जातो आहे की दोन्ही विधानं मी अत्यंत जबाबदारीनं त्या ठिकाणी करतो आहे मुळामध्ये हर्षद चावला याच्यावरती कोणत्या प्रकारचा हल्ला झालेला नाही हाफ मर्डर झाल्याचा केवळ बनाव त्या ठिकाणी रस्ता गेलेला आहे चावला हा स्वतः सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि ह्या बनावाचा मास्टर माइंड जो आहे चावला आणि चावलाला मदत करणारा सगळं रचणारा तो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यक कार्याध्यक्ष खोसे जो आहे ह्या दोघांनी संगणवत करून हे सगळं केलेलं आहे त्याच्यामुळे खोसे याला या बनाव रस्त्याच्या गुन्ह्यातला मुख्य आरोपी करून त्या ठिकाणी भारतीय दंड संविधानाच्या कलम एकशे वीस ब प्रमाणे त्याच्यावरती कटक कारस्थान रचने षडयंत्र रचने याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावरती त्या ठिकाणी अटकेची कारवाई झाली पाहिजे त्याचबरोबर या बनाव प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष जो आहे गजेंद्र भांडुलकर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सूरज जाधव ज्यांना मध्यंतरी वाढदिवसाचे अनेक फ्लेक्स लावून आमदाराच्या फोटोसह त्या ठिकाणी शहरामध्ये एक दहशत बाजवण्याचा प्रयत्न केला तर या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर जे आहे त्या ठिकाणी सूरज जाधव सचिन दगडे गौरव उर्फ बंटी परदेशी या सगळ्यांना देखील या प्रकरणामध्ये आरोपी केलं जावं अशी त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे संजय झिंजे यांच्या आत्येचा कट शिजतोय त्याचं कारण असं आहे की सातत्यानं हा चावला जो आहे तो त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून झिंजे यांचं पोलीस संरक्षण काढण्याची मागणी वारंवार त्या ठिकाणी करतोय ज्यावेळेला तो हल्ला झाला असं म्हणतोय त्यावेळेलासुद्धा त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलच्या बेडवरतून बाईट दिलं मीडियाला की झिंजे यांचं पोलीस संरक्षण काढा तसे अर्ज देखील त्यांनी यापूर्वी केले आहेत एकदा का पोलीस संरक्षण काढलं म्हणजे झिंजे यांच्या हत्येचा मार्ग मोकळा झाला असा त्याचा त्या ठिकाणी समज आहे म्हणून त्या ठिकाणी झिंजे यांच्या हत्येचा कटाचा आरोप जो आहे तो गंभीर आरोप या ठिकाणी मी काँग्रेसच्या वतीने करतोय या ठिकाणी जे सी सी टी व्ही फुटेज आहे त्या फुटेजसुद्धा आम्ही आत्ता या ठिकाणी दाखवलेलं आहे सगळ्यांना की हा जो गुन्हा आहे तो गुन्हा घडलेला नाही खोसे आणि चावल्या यांनी संगणमत करून त्या ठिकाणी हा बनावर एक कट शिजवला त्याचं एक प्लॅन तयार केला गेला प्रॉपर प्लॅनिंग केलं गेलं त्यासाठी जागा कोणती निवडायची वेळ कोणती निवडायची दिवस कोणता निवडायचा हे निश्चित केलं गेलं आम्ही हल्लेखोर पाठवलं असं म्हणत चावलाला त्या ठिकाणी संपून टाका त्याचा काटा कडा सोडू नका जिवे मारून टाका असं म्हणत मला आणि संजय झिंजियाना गवण्याचा कट त्या ठिकाणी शिजवला गेला आणि या सगळ्या याच्यामध्ये ज्या तिघांना पोलिसांनी आरोपी केलाय त्या तिघांनी हल्ला केला नसल्याचं स्पष्ट त्या ठिकाणी करत त्यांच्याजवळ असणारे अस्तर्या आहेत की आम्ही तिथं लवकरचे सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे असं म्हणणं आहे ते देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही कतुरीच्या पोलीस निरीक्षकांकडे मागणी केली की आमचं नाव एवढ्या गंभीर आरोपात गोवलेलं आहे त्या ठिकाणी आम्हाला एफ आय आरची कॉपी मिळेल समक्ष दोनदा भेट घेतली त्यांच्या तपास्य अधिकाऱ्यांना फोन केला ते फोन घ्यायला तयार नाहीत त्या ठिकाणी प्रत्यक्ष चक्रा मारल्या पाठपुरावा केला साधी एफ आय आरची कॉपीसुद्धा कॉपी सुद्धा त्या ठिकाणी आमचा कायदेशीर अधिकार असू देखील त्या ठिकाणी कोतवालीच्या पोलिसांनी त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं नाही हे प्लॅनिंग जे आहे ते गेले अनेक दिवसापासून सुरू आहे हे लक्षात घ्या कोतवालीचे पोलीस निरीक्षक जे आहेत ते पूर्णतः राजकीय दबावातून काम करतायत कोणती शहानिशा न करता त्यांनी त्या ठिकाणी डॉक्टरांचं ग्रीवियस सर्टिफिकेट न घेता आणि सिव्हिल हॉस्पिटलचा कोणतंही सर्टिफिकेट त्या ठिकाणी नसताना त्या ठिकाणी तीनशे सात सारखं गंभीर क्रम त्या ठिकाणी लावलं यासाठी त्या ठिकाणी कोतवालीच्या पोलीस स्टेशनवरती आणि पोलीस निरीक्षकांवरती गुन्हाचा राजकीय दबाव आहे हे नगरकरांना माहिती आहे कोतवाली पोलीस स्टेशन हे राष्ट्रवादी भवन झालेलं आहे त्या ठिकाणी सातत्यानं खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे शहरातील राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारे उद्ध्वस्त करायचं षडयंत्र सातत्यानं रचलं जात आहे त्यामुळे कोतवाली पोलीस स्टेशनला निष्कळंक सक्षम दबंग अशा पोलीस निरीक्षकांची नितांत गरज त्या ठिकाणी आहे असं आमचं मत आहे तथाकथित हल्ला या चावलावर झाल्यानंतर कोतवरीच्या पोलीस निरीक्षकांना कुणाकुणाचे फोन आले याचासुद्धा सी डी आर काढला पाहिजे त्याचबरोबर खोसे बांडोलकर चावला जाधव दगडे परदेशी यांचे सुद्धा मागच्या सहा महिन्यांचे सी डी आर जे आहेत एस डी आर जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी काढले पाहिजे चावला आधी सगळ्यात पहिल्यांदा ज्याला वाईट मीडियाला दिली हल्ला झाल्या झाला त्याला म्हणाला की मी एकशे बाराला फोन केला पोलिसांना माहिती दिल्याचं पोलिसांनी समोरच्या अयोध्ये धंदेवाल्यांना सांगितलं मात्र प्रत्यक्षात ज्याला कोतोली पोलिस स्टेशनला त्या ठिकाणी नोंदवली गेली त्याच्यामध्ये अशा प्रकारचं स्टेटमेंटच घेण्यात आलं नाही त्यामुळे त्याच्यातनं ते काय उडवलं कोतवली पोलिसांनी हा मोठा प्रश्न आहे हल्ला झाल्याची वेळ साडेनऊची नमूद केलेली आहे साडेनऊची नमूद जरी असली तरी प्रत्यक्षात चावला हा अकराच्या सुमारास सिव्हिलला पोहोचला आहे हे तुम्हाला या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आर टी आयमध्ये मध्ये आम्ही सिव्हिल हॉस्पिटलचं काढलं आहे त्याच्यामध्ये दाखवलं मग दीड तास हा चावला होता कुठं केडगाव ते सिव्हिल हॉस्पिटल हे अंतर आपल्या सगळ्यांना माहिती की साधारणतः पंधरा मिनिटांचं सा अंतर आहे आणि पासून सिव्हिलला येईपर्यंत मध्ये सुद्धा खूप हॉस्पिटल्स त्या ठिकाणी आहेत माझ्या रस्त्यात खूप हॉस्पिटल्स आहेत सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की तुम्हाला आशेला वैद्यकीय मदती कुठल्या हॉस्पिटल देऊ शकतं जर एवढा जीव घेणं हल्ला होता प्राण जाईल इतका मोठा हल्ला होता तर त्या ठिकाणी तो कुठल्या हॉस्पिटलला का नाही गेला त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला यायला दीड तास त्याला लागला दीड तास चावला होता कुठं त्या चावलाचा या दीड तासामध्ये कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सुद्धा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे केवळ सिव्हिल हॉस्पिटल येण्याची प्राथमिकता एक टेक्निकॅलिटी त्या ठिकाणी पूर्ण केली गेली डॉक्टरला साधे टाके सुद्धा त्या ठिकाणी घालू दिले नाहीत येताना चावला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकदम चालत एकदम व्यवस्थित आला जाताना मात्र त्या ठिकाणी त्याने मीडियाला कॅज्युलटीमध्ये बाईट पण दिली आणि जाताना तो व्हीलचेअरवरती बसून गेला आणि व्हीलचेअरवरती बसून गेल्यानंतर तो गाडी सुद्धा स्वतः उठून त्या ठिकाणी बसला कटाचा मास्टर माइंड जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शहर कार्याध्यक्ष अभिजित खोसे हा त्यांच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे पांढऱ्या रंगाच्या इनोव्हामधून त्या ठिकाणी चावला यांना स्वतः सिव्हिल हॉस्पिटलला घ्यायला आला हे अत्यंत गंभीर आहे हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या ठिकाणी कैद झालेलं आहे खोसे यानं चावनाला स्वतःच्या गाडीमध्ये घेतलं आणि घेऊन सावेडी उपनगरातल्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी स्वतः जाऊन ॲडमिट केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी निगडीत कोणतंही प्रकरण असलं की नगर शहरातल्या सावडीतल्या त्याच ठराविक हॉस्पिटलचं नाव पुढं काय येतं हा मोठा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी आहे त्या हॉस्पिटलचं सुद्धा सी सी टी व्ही फुटेज आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे घटना ज्या मार्गावर घडली असं सांगतात चावला त्या घटनामार्गाचं फुटेज त्या ठिकाणी घेतलं पाहिजे माझा या ठिकाणी अत्यंत गंभीर आरोप आहे की या कटासाठी शहरातील आजी माजी आमदार पिता पुत्रांचं मार्गदर्शन आणि सूत्रधार हे त्या ठिकाणी ते आहेत ते त्या ठिकाणी खोसीच्या माध्यमात हे सगळं आहेत त्यांना मार्गदर्शन करतायत कोण कोण गुन्हेगार या आजी माजी आमदार पिता पुत्रांच्या आयुर्वेद महाविद्यालयाच्या कार्यालयामध्ये येतात त्याचं सी सी टी व्ही पोलिसांनी तपासलं पाहिजे याच्यातनं अनेक गुन्हेगारांची तिथे असणार जी वर्दळ जी आहे ती वर्दळ त्यातनं समोर येणार आहे आणि माझी या आमदार पिता पुत्रांना त्या ठिकाणी अरे तुमच्यात जे हिंमत असेल ना ते तुम्ही समोर या ना काय करायचे दोन आते दोघं आमच्याशी करा ना कशाला याला त्याला पुढं घालता आणि तुम्हाला यासाठी लोक निवडून आहे का ह्या गोष्टी करायला शहराच्या विकासाचं तर दूर आहे सगळा पण तुम्ही ह्या गोष्टी करता अशी कटकार करता हिंमत असेल ना ह्या आमदार बाप लेखामध्ये बाप भेटा तरी समोर यावं अरे किरण काळे तयार आहे तुमच्याशी दोन हात करायला या नगर शहराला दहशतमुक्त करणं विकसित शहर करणं हे काँग्रेसचं वाक्य आहे त्याच्यामुळे हे गंभीर आहे अत्यंत आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे सुरज जाधव यांच्या तडीपारीचा प्रस्ताव जो आहे तो पोलिसांनी साधारणतः पाच महिन्यांपूर्वी प्रांताधिकारी सुधीर पाटील यांना पाठवला होता मागच्या महिन्यामध्ये तो त्यांनी रिजेक्ट केला जवळपास चार महिने हा प्रस्ताव त्यांच्या टेबलला त्या ठिकाणी धूळ खात पडलेला होता यापूर्वी देखील संजय झिंजे यांना तुझा कामा भागा वगैरे करू असं म्हणत जाधव यांना त्याच्या टोळीसह झिंजे यांना मारण्यासाठी गाठण्याचा अयशस्वी प्रयत्न केलेला आहे त्याची सुद्धा एफ आय आर त्या दाखल आहे आणि म्हणूनच त्यांना जिल्हा पोलिस अधीक्षकांनी तात्काळ बंदूकधारी पोलिस संरक्षण दिलेलं आहे चावला सातच त्यांना जिल्ह्याचं पोलीस संरक्षण काढण्याची मागणी करतोय अर्ज करतोय मीडियाला बायट देतोय चावलाची विचित्र मागणी आहे ती कशासाठी आहे त्याला ही मागणी कोण करायला लावत आहे चावला आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांच्यावरती नेमकं काय शिस्त आहे याचा सखोल तपास पोलिसांनी केला पाहिजे झिंजे यांचं संरक्षण काढून त्यांची हत्या करण्याचा कट त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि जे गॅगची या शहरातली की ज्या जे गॅगची मोठी दहशत या शहरात आहे त्यांच्याकडनं त्या ठिकाणी शिजवला जातोय नगरे हत्याकांड अजूनही ताजा आहे नगरे सारखा एक तरुण सहकारी जो या शहरामध्ये काम करायचा तो दुर्दैवाने आपल्यात आज नाही आहे मात्र उद्या जर झिंजे यांची हत्या झाली तर त्या हत्येला सर्वस्वी कोतवाली पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी जबाबदार राहतील हे लक्षात घ्या कोणत्याही परिस्थितीमध्ये झिंजे यांचं पोलीस संरक्षण जे आहे ते पोलिसांनी काढून घेऊ नये अशी माझी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी आहे खोसे हा एसपी ऑफिस आला सुद्धा आरोपी एस पी ऑफिसवरती हल्ला आरोपी आहे महानगरपालिकेतला जो स्वनिर्मिजीकरणचा घोटाळा आहे त्या घोटाळ्यात सुद्धा याचा सहभाग आहे त्यामुळे खोसे भांडोलकर जाधव डगडे परदेशी या टोयला शहरासह लगेचच्या पाच जिल्ह्यांमधनं किमान पाच जिल्ह्यांमधनं त्या ठिकाणी तात्काळ तडीपार करण्यात यावं नगरकरांनी राजकीय नेतृत्वाला नाही तर एका गुंडाला निवडून दिलं आहे काय अशा प्रकारची खंत जी आहे ती लोकं खाजगीमध्ये आमच्याकडे व्यक्त करतात दहशतीमुळे दबावामुळे आणि अशा प्रकारच्या कटक रस्त्यांमुळे लोक उघडपणे बोलू शकत नाहीत ती लोकांची अडचण आहे पण या सगळ्यामध्ये शहराच्या राजकारणाचं मात्र पूर्णपणे गुन्हेगारीकरण झालं आहे तरुण पिढी बर्बाद होतीये व्यापारी उद्योजक कष्टकरी गोरगरीब काम कामगार सामान्य माणूस त्रस्त झाला आहे माझं पोलीस प्रशासनाला आवाहन आहे की त्यांनी शहराचा श्वास मोकळा केला पाहिजे आम्ही सोमवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेणार आहे त्यांना आमच्यावर जे माहिती अधिकारातला सी सी टी व्ही फुटेज आलं आहे जे सब सबळ पुरावा आहे ते त्यांना देणार आहे आणि लेखी आमचं म्हण देखील सादर त्या ठिकाणी करणार आहे आणि त्याचबरोबर हे जे कटकारस्थन ज्या लोकांनी रचलं आहे त्यांना आरोपी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील त्या ठिकाणी आम्ही करणार आहे चावना प्रकरण हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे शहरात पोलिसांना हाताशी धरून संगणमत करून त्या ठिकाणी सर्रास खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम सातत्याने शहरामध्ये सुरू आहे शहरातील राजकीय गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून शहरातल्या राजकीय गुन्हेगारीची पायमळ उखडून टाकण्याची मागणी राज्याच्या गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांना समक्ष भेटून त्या ठिकाणी मी काँग्रेसच्या वतीनं आणि तमाम नगरकर जनतेच्या वतीनं करणार आहे नगरच्या जनतेला या ठिकाणी एक आव्हान आम्ही करतो नगरकर हो डरोमत आपल्याला कल्पना आहे की राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही काही दिवसांपूर्वी हे अभियान लॉन्च केलं पण आता पुन्हा एकदा ते अभियान अत्यंत व्यापक पद्धतीनं जनतेसमोर घेऊन जायची वेळ आलेली की आज आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते निडरपणे निर्भीडपणे या सगळ्याला सामोरे जातोय आणि सामोरे जाणार आहे आम्ही घाबरत नाही आम्ही आमदारांना घाबरत नाही त्यांच्या गुंडांना घाबरत नाही त्यांच्या पंटर लोकांना घाबरत नाही कारण काय की घाबरायचं तर कुणाला घाबरायचं ते फक्त परमेश्वराला घाबरायचं अशा लोकांना काय घाबरायचं जे राक्षसी प्रवृत्तीचे जे आघोरी कृत्य करतात त्यांना काय घाबरायचं ना हा मोठा प्रश्न आहे त्यामुळे आम्ही घाबरत नाही नगरकरांनी सुद्धा घाबरू नये मात्र या सगळ्या याच्यामध्ये दरोबद अभियानाच्या माध्यमातून जर नगरकरांना कोणतीही मदत लागली तर माझा व्यक्तिशा मोबाईल नंबर जो आहे नाईन झिरो टू एट टू फाईव्ह थ्री सिक्स एट मी रिपीट करतो नाईन झिरो टू एट सेवन टू फाईव्ह थ्री सिक्स एट याच्यावरती नगरकर हो तुम्ही तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास कधी माझ्याशी संपर्क साधू शकतात काँग्रेसचे कार्यकर्ते त्या ठिकाणी तुमच्या मदतीला येतील दहशतमुक्त नगर विकसित नगर हे मृदवाक्य घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करतोय अजिबात कुणाची दादागिरी गुंडगिरीची जी आहे ती या शहरामध्ये आम्ही काँग्रेसच्या वतीनं खपून घेणार नाही शेवटचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे की आज वकिली पेशावरती चावऱ्यासारख्या चुकीच्या लोकांमुळे जे स्वतः कायद्या म्हणजे वकील असून कायद्याचा दुरुपयोग करतात त्यांच्यामुळे वकिली पेशा सुद्धा बदनाम व्हायची त्या ठिकाणी परिस्थिती उद्भवायला लागली आहे सगळे वकील असे नसतात वकील खूप चांगल्या पद्धतीने काम करतात न्याय म्हणून त्याचं काम त्या ठिकाणी करतात मात्र अपवादात्मक अशा चावलासारख्या व्यक्तींमुळे वकिली पेशावरती मात्र त्या ठिकाणी डाग लागण्याची वेळ आलेली आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी बार काउन्सिलला चावला याची सनद रद्द करण्याची मागणी जी आहे ती त्या ठिकाणी पत्र देऊन करणार आहोत मी अत्यंत जबाबदारीने ही सगळी स्टेटमेंट्स करतोय माझ त्या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की हे तुम्ही आणि याच्यावरती जो काही बंदोबस्त करायचा तो तात्काळ त्या ठिकाणी करा आणि नगरगौरव अजिबात घाबरायचं नाही बरं का या सगळ्याच्या मध्ये आम्ही तुमच्या पाठीशी आहोत युट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल करा